स्वरूपाचे ध्यानी निरंजन पाहिले डोळ्याने दाविले चराचर. आता माझे नयनी रिगो पाहे नयना नयनी राहे नयनची. ज्ञानदेवा नयन निवृत्तीने दाविला सर्व ठाई झाला डोळा एक. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 8वा अक्षर ब्रह्मयोग यातला श्लोक क्रमांक 2 आणि माऊलींनी या श्लोकवर ज्ञानेश्वरी अक्षरब्रह्मयोग 8व्या अध्यायामध्ये 14 क्रमांकाच्या ओवीनं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. अधियज्ञ कथं कोत्र देहस्मिन् मधुसूदन प्रयाणकाले च कथं ज्ञेयोऽसि नियतात्मभिः. अर्थात भगवंत जीवाकरता सर्वे सर्व आहे, यात संशय असण्याचं काही कारणच नाही महाराज. माय बापापेक्षाही भगवंत उच्चस्थानी आहेत महाराज. मायबाप भगवंताचेच रूप आहेत, यात शंका नाही. पण तुकोबाराय म्हणतात, मायबापाची उपमा तुझं देऊ पुरुषोत्तमा, तेही साजे ना पाहता. तुला ती उपमा दिली तर ती सुद्धा शोभत नाही का? माय पाळीस अपेक्षा न करते मायबाप म्हातारपणाचा सहारा व्हावा ही कुठंतरी सुप्त इच्छा त्यांच्या ठिकाणी पाहायला मिळते. परंतु भगवंताचं तसं नाही महाराज. उदार तुझा ऐसा कोणी न देखे उदार, अभय दान शूर पांडुरंगा. शरण येती त्याचे न विचारीशी, दोष न मागता त्यास अभय देशी. फक्त त्याच्या ठिकाणी जीवाला शरण येता आलं पाहिजे. विठ्ठल माझी माता, विठ्ठल माझा पिता, विठ्ठल चुलता बहिणी बंधू, सगळ्या नात्यांमध्ये भगवंत सामावलेला आहे. सगळ्या नात्यांचं प्रेम एकटा भगवंत जीवाच्या ठिकाणी देत असतो. फक्त तसं सर्वार्थानं भगवंताच्या ठिकाणी आम्हाला शरण जाता आलं पाहिजे, ते नातं निर्माण करता आलं पाहिजे.
आणि भगवंताकडं मार्गस्थ करण्याकरता परमार्थाची वाट अतिशय सदृढ करण्याकरता, भगवंताच्या ठिकाणी दृढ विश्वास निर्माण करण्याकरता तसा सद्गुरूही लाभणं आवश्यक आहे महाराज. कारण सद्गुरूची कृपाच भगवंत प्राप्ती करून देत असते. ऐशी कडवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे. एकदा अंगीकार केला, आई जसं 9 महिने पोटामध्ये भार वाहते, इतकंच काय, या जगतामध्ये जेव्हा ते बाळ जन्माला येतं त्याच्या सुखाचीच कल्पना तिच्या मनामध्ये असते. आणि म्हणून म्हणतात की भगवंताकडे मागायचं असेल तर आईचं स्वप्न पूर्ण करावं असं मागावं, सगळं आपोआप मिळतं म्हणे. <laughs> कुठलाही स्वार्थ नसतो. सद्गुरूच्या ठिकाणी असंच असतं महाराज. शिष्याचा उद्धार कसा होईल हा एक सूत्री कार्यक्रम सद्गुरूच्या ठिकाणी असतो आणि तोच कार्यक्रम ते राबवत असतात. बाळकाचे साठी पंते हाती धरली पाटी. या ठिकाणी तर प्रत्यक्ष भगवंत सद्गुरू रूपानं अर्जुनाला लाभले आहे. आध्यात्मिक गुरु म्हणून, जगद्गुरू म्हणून भगवंत हा परमात्मा अर्जुनावर कृपेचा वर्षाव करतोय. अर्जुनानं काही विचारायच्या आत तेची अर्जुने जव पुसावे तव ते मनोगत देवे जाणीत दे. फक्त मनात यावं, तो काय विचारणार आहे हे सुद्धा भगवंताला कळत होतं. काल आपण त्याच्यावरचं चिंतन केलं, फार छान ओवी होती की जे अपत्य थानी येऊन निघे तयाची भूक ते मायेशीच लागे. बाळानं मागायची गरजच पडत नाही हो. त्याचं रडणं सुरू व्हायच्या आधी ती माऊली त्याला स्तनपान करत असते. तुका म्हणे वत्स धेनुवेचे पोटी तैसे मज येती सांभाळीत.
पण ते नातं आम्हाला करता आलं पाहिजे. द्वैत संपूनच जायला पाहिजे. जीव शिव ऐक्य झालं, ते करता आलं की बाकीचं काहीच करण्यासारखं शिल्लक राहत नाही महाराज. पण तसं तितक्या विश्वासानं ते बाळ जसं स्वच्छंद खेळत असतं, त्याला माहिती आहे भूक लागली तर मागायच्या आत प्राप्ती आहे, मागायची आवश्यकताच नाही. तितका भक्ताचा भगवंताच्या ठिकाणी विश्वास पाहिजे. तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. सद्गुरूच्या ठिकाणी तितकी श्रद्धा पाहिजे की भगवंत प्राप्ती निश्चित करून देणार माझा गुरु. आणि गुरुच्या ठिकाणी सुद्धा, भगवंत चरणी ठिकाणी सुद्धा तितकं आम्हाला शरण जाता आलं पाहिजे. आमचा अहम संपून जायला पाहिजे. जीवाशिवाचं ऐक्य झालं की मग काहीच साकडे पडू नेदी, काहीच करण्याची गरज पाडत नाही महाराज. एकदा समर्थांना अंगीकार केला की काहीच साकडे पडू नेदी, पुन्हा काही करण्याचं राहत नाही. मागे पुढे उभा राहा हे सांभाळीत आली आघात निवाराया. योगक्षेम त्यांचे जाणे जडभारी, वाट दावी करी धरून, चुकीच्या रस्त्याला जाऊच देत नाही महाराज. पण तितकं दृढ विश्वासानं भगवंताच्या चरणी आम्ही लीन व्हावं लागतं. यावर भाष्य करताना माऊली 8वा अध्याय ज्ञानेश्वरी अक्षरब्रह्मयोग 14 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, म्हणून कृपाळुवा गुरुची या ठाई, हे नवल नोहे काही, परी ते असो ऐका काई, जे देव बोलते झाले. अर्थात म्हणून माऊली म्हणतायत की तसंच कृपाळू अशा सद्गुरूंचं ठिकाणी आपल्या शिष्यासंबंधी असलं हे प्रेम असणं म्हणजे काहीच नवल नाही. पण हे असो, पुढे माऊली म्हणतात, अगोदर देव जे काही बोलले ते ऐका. गुरु शिष्याचा संवाद तर आहेच आहे, पण अर्जुनाच्या मनातलं जाणून अर्जुनाला या 8 शंकांमध्ये, या 8 प्रश्नांमध्ये नेमकं काय अपेक्षित आहे यावर भगवंत आता सांगायला सुरुवात करणार आहेत. उद्याच्या ओवीपासून भगवंत या 8 शंकांचं निरसन करतील. म्हणून माऊली म्हणतायत की श्रोते हो, म्हणून कृपाळुवा गुरुचिया ठाई, हे नवल नोहे काही, परी ते असो ऐके जे काही, ते देव जे देव बोलते झाले. काय बोलतायत देव? या 8 प्रश्नाचं शंकेचं निरसन कसं करतायत अर्जुनाच्या शंक्यांचं, त्या प्रश्नाचे उत्तर उपदेशात्मक याच्यातून प्रसन्न होऊन अर्जुनावर कृपादृष्टी रूपानं कसं त्याचं निरसन करतील हे उद्यापासून आपण पाहणार आहोत. म्हणून कृपाळुवा गुरुचिया ठाई, हे नवल नोहे काही, परी ते असो ऐका काही, जे देव बोलते झाले. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.